हमें निव्व आर्टिकल थर्टी सेवन बी हमें जे बिल हाड़ा तो हमें निव्व क्लियर कट थर्टी नाइन टू हाजे खातीर हाट स्पीकर सर हमें पेता किगुदादी जितकी घर बस हर जी आ गयी जरूर वो पा जब वेवेगे कर जी आवेस्त गोयकार दागे जे दिले आसत जैसे दागे को भाजने दूना स्पीकर सर हमको दागे कबुदादी लकानी दिल्ले आ लोकांनी दिना त्यांच्याकडून पैसे घेतल्या स्पीकर सर हा कोणीच कोणाक फुकट जागा देऊ न कारण त्यांच्या पैसे घेतल्या आणि पैसे घेतल्या उपरांत आता हायकोर्टाची जी ऑर्डर आता स्पिकर सर हायकोर्टावर आता कमिटी जी असा स्पीकर स्पीकर सर कारण प्रत्येक गोयकार पंद्रह वर्षा जो जवलपरिया तो गंतान आये आसतल जब ज्यादा जरूर पड़े जो घर हे बोर्ड में योग्य नहीं स्पीकर, सा। स्पीकर neighbor, तो सर मुदा रिक्वेस्ट आता स्पीकर सर फुला सर हर रेगुलराइज करना खुर बनोना कि ती फुक घर रेगुलरज कर देखा पैसे अभी नोटिफाइड रेट जो ठरते नोटिफाइड रेटा प्रमाने जे पैसे जे आसा स्पीकर सर ते त्यांच्या अकाउंटाचे जमा जातले आणि त्या खात्री असा की ह्या सगळ्या जणांच्या पद्धतीत ही घरां रेग्युलराईज करत दिवप आयच्या गोष्टच्या इतिहास खालामध्ये घराची स्वच्छता सरकार राहतले जे विरोध करतात ते जबाबदार असताना ज्या असतात स्पीकर साहब चर्चा करा स्पीकर साहब है जवाबदार आसते स्पीकर सर तक लगान बिल पास करप ये अत्यंत गरजे आस और स्पीकर साहब हंगा विरोध कर उपयोग लाइन पी जो गोवा पहा स घर रेगुलराइज जो जागा सर स्पीकर सर सरकारचं धोरण क्लियर असा जो मूळ गोयात राँता थे राँता थे राँता। सर। रा तीस पेक्षा चढ रावता आता तीस वर्षांपेक्षा चोर राव जागा कोणी दिली स्पीकर सर त्या सरकारान जागा जागा दिगाजनच दिली त्या उदक दिले ते आता रावपाक लागला आणि त्यांची घरां मोडपची असली काम

सरकाराचे रेग्युलर पैसे घेऊचे आसा आणि त्याच्या उपरूनच आम्ही घरां जी आी रेग्युलर करतले म्हणून स्पीकर साहेब हा म्हणता की ही ही लँड जी आसा ताका कंप्लिटली पैसे भरून ही लँड वेगवेगळ्या म्हणून विनंती करता स्पीकर साहेब त्यांनी घरा पळत जर हा सांगतो हा एटी पर्सेंट आमचे गोयकार असा तुमच्या तिच्या दाखवून एटी पर्सेंट गोयकार असा एटी पर्सेंट गोयकारांनी घरां बांधलेली असाव्या सांगता माझ्या नवेली गावात तुमच्या जी नाव ते नवेलीतले लोक असतात तिक थिवी गावात जे लोक राहतात ते थिवीतले लोकल लोक असतात असे कित्येशे गावातले लोक राहते असतात स्पीकर सर हमको जो विरोध के साथ हा विरोधी चैलेंज कर मुद्दा ये अशा पद्धति स्पीकर सर मास्ता स्पीकर सर जेल लोक मरी वाल स्पीकर सर होता है खास करोड़ गरजेदा स्पीकर सर मजे दुख

कामान में दिल्ली सदन में नेक्स्ट नेक्स्ट बिल के में हिल जाएगा यस गोवा रेगुलाइजेशन ऑफ अनऑथराइज्ड कंस्ट्रक्शनAmendment Bill 2025 को बिल के तहत आतानुसार मंसरत माननीय वसुंधरा विधेयक विधेयक विचारा के उप प्रस्ताव जो सर आई रिक्वेस्ट टू मूव दैट द बिल नंबर 40 of 2025 द गोवा रेगुलाइजेशन ऑफ अनऑथराइज्ड कंस्ट्रक्शन Amendment Bill 2025 टू बी टेकन इन टू

विधेयकाचे कलम दोन हातून एक दुरुस्ती असतात आणि श्री निलेश काबडे आणि ती दुरुस्ती सभागृहात मांडजी स्पीकर सर टू क्लॉज टू इन लाईन ट्वेल्व ऑफ एक्सप्रेस एन सच लँड सबस्टिट्यूट एक्सप्रेस सच लँड अँड आफ्टर लाईन ट्वेल्व द फॉलोइंग क्लॉज शॉल बी एडिट नेमली अनऑथोराइज कन्स्ट्रक्शन ऑफ अ ड्वेलिंग हाऊस कॅरी डाऊन ऑन अ लँड ग्रांटेड बाय द गव्हर्नमेंट अंडर ट्वेंटी पॉईंट प्रोग्राम स्कीम इन रिस्पेक्ट ऑफ विच कंपनी ऑथॉरिटी हॅज ग्रांटेड क्लास वन ऑफ

The bill seeks to amend Section three of the Goa Regularisation of Unauthorized Unaut uh, Construction Act 2016, so as to widen the scope of the said act in the ma uh, matter of regularisation of unauthorized construction. A fresh window of two years to file application for persons who could not apply earlier, or whose applications were rejected on certain grounds is sought to be given. The built up area limits are also been revised to permit regularization up to 600 square meters in village panchayat area and up to 1000 square meters in areas under municipal council or corporation, subject to permissible FAR norms. The bill seeks to amend Section 3.1. The amendment replaces the existing clause A and C of subsection 1 of Section 3 with new clauses. Removing the requirement of an applicant to open, uh, obtain consent from other co owners in jointly held property or written consent from family members in undivided family property in case where the applicant has constructed the dwelling house in undivided property jointly held by a unit of a family or families which is a member. So, Scope of Act increased to regularize houses constructed on Comzat land. A new clause F is proposed to allow regularization of unauthorized dwelling houses built by the applicant on Comzat land, provided uh, occupation has already been regularized by the competent authority under the relevant provisions of the Code of Comzat. Scope uh, of Act increased to regularize houses constructed on government land. The new clause G is proposed to allow regularization of unauthorized dwelling houses. Built by the applicant on government land or land granted by the government if the occupation has already been regularized by the competent authority under the Goa Land Revenue Code 1968. Grant of conversion center. The amendment to subsection 3 of section 3 allows the authorized officer to grant a conversion center under section 32 of the Goa Land Revenue Code 1968 and issue a regularization order for dwelling house. Opportunity of fresh to file application. The new proviso is proposed to sanction three to give a fresh opportunity to applicants who do not apply earlier and applicants whose application were rejected earlier by an authorized officer. Again, both these categories will now get a new, a new two years time limit to apply for the date the amendment act comes into force to cover bigger built-up areas. The existing subsection 4 is proposed to be deleted kayser? and kayser? Kayser? a new one to increase kayser? the, the of uh, built-up area. Kayser? Under the new provision, can be regularised up to 600 square metres in rural area and 1,000 square metres in the urban area, regardless of the use. Residential, kayser? commercial, kayser? commercial. Or subject to permissible F.A. Opportunity for regularization of dwelling house in Siyaset area. Clause A of subsection 5 is proposed to be added by substituting existing clause to permit regularization of dwelling house covered under the coastal regularization zone which has been constructed prior to 19 February 1991. Huh? Opportunity to regularize dwelling house. So what are the uh, परेशानी लगी। Honorable Speaker. एक बिल धरते बरे सपोर्ट दुसरे बिल आहे ते उरिल्ले ते बिल आहे डिस्कशन कराले उरिल्ले उरिल्ले बिलाचे बिलाचे डिस्कशन डिस्कशन करा 8 तारखे तो मिनिस्टर जाओ तुम्ही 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 तुमचे उरिल्ले सगळ्या उरिल्ले सगळ्या बिलाचे डिस्कशन डिस्कशन तुम्ही करा यस सर सर दावा करते हैं कि वे इस बिल को लागू करने के लिए अपने देश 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 के लिए अपन

हवाई मंत्र्याचे म्हणणे मान्य झाले हवाई मंत्र्याचे म्हणणे मान्य झाले विधेयक विधान घेऊपाचा प्रस्ताव मान्य झाला आता विधेयक कलमा सभागृहात सादर करता विधेयकात दुरुस्ती ना दृश्य आसात येस कलम एक एक मिनिट कलम दोन आपण एक दुरुस्ती आसात आमदार श्री सहकार आणि दुरुस्ती सभागृहांची अमेंडमेंट टू क्लॉज टू पेज थ्री इन द लाइन्स ट्वेंटी थ्री एंड ट्वेंटी फोर फॉर द वर्ड्स आर सिस्टर इन लॉ सब्सिट्यूट द एक्सप्रेशन सिस्टर इन लॉ नेफ्यू नीस सन इन लॉ और डॉटर इन लॉ जी श्री कृष्णा सागर आनी मनीरी दूरस्थी सभागार चार मतदार साथ मनी मं... explain मंत्री एक्सप्लेन करों हाँ यस yes. आता विजय का जाग जागा जागा। कलम 25 दूरस्थी सभागार चार मतदान करता जबकि मान्य सदन ने विमर्जन जे मान्य म्हणजे हय म्हणता म्हणणे मान्य झाले मान्य झाले दुरुस्ती मंजूर जाले असतात आता आम्ही विधेयक कलम विचारात घेऊया प्रश्न असा कलम दोन दुरुस्ती प्रमाणे कलम एक अधिनियम सूत्र प्रतीक प्रतिमत्व विधेयकांचा भाग जाऊ काय म्हणजे मनना ताणे हय म्हणता म्हणणे मान्य झाले हय म्हणता मान्य कलम दोन दुरुस्ती प्रमाणे कलम एक अधिनियम

हयमंत्र्यांचे म्हणणे मान्य झाले हयमंत्र्यांचे म्हणणे मान्य झाले विधेयक विचारण घेऊपाचा प्रस्ताव मान्य झाला आता विधेयक कलम सभागृहात सादर करता विधेयकात दुरुस्ती असत कलम हातून दुरुस्ती असत श्री विरेश बुरका म्हणजे श्री विरेश बुरका आणि दुरुस्ती सभागृहात मानजी श्री विरेश बुरका आणि आता विधेयका कलमची इतकी दुरुस्ती सभागराच्या मतदान घालता जगा मान्य असा ताणे हय म्हणजे आता आम्ही विधेयक करमच्या विचारात घेऊया प्रश्न असा असा की कलम दोन ते कलम चे कलम एक अधिनियम सूत्र वृद्ध मंत्र्याचा विधेयकात भाग जाऊच काही जगा मान्य असा ताणे हय म्हणजे मान्य ताणे ना म्हणजे

द गोवा पंचायत राज अमेंडमेंट बिल 2025 बी पास प्रशासना बाययक मंजूर करजेगा की जेका मानण्या साता ने आहे म्हणजे हाय एका मानना तने नामणजे बाय म्हणताचे मंडे मान झाले हाय म्हणताचे मंडे मंजूरने जो गोवा पंचायत राज अमेंडमेंट बिल गोवा 25 मंजूर झाला गोवा म्युनिसिपॅलिटी अमेंडमेंट बिल 2025 विश्वित राणे आणि नगर नगर विकास पंचायत विधेयक चालूको प्रस्ताव बिल नंबर 14/2025 गोवा म्युनिसिपॅलिटी

हॉय मंत्र मान्य विजय विचार प्रस्ताव मान जान हाँ आता विधेयक समाग्रम सादर करता का दूसरी ना, ना प्रश्न कलम दोन कलम एक अधिनियम सूत्र प्रद्धिमत विधेयक भाग जाये हाँ जैसे मान्य हमें मान्य मान्य कलम ते कलम तीन कलम एक अधिनियम सूत्र बुद्धिमत भाग जान

निवड समितीचे अध्यक्ष आणि द गोवा आउटडोर ॲडव्हर्टायझमेंट रेग्युलेशन कंट्रोल बिल टू थाउजंड ट्वेंटी फाय बिल नंबर एट टू थाउजंड ट्वेंटी फाय विषया विषयाचे निवड समितीचा अहवाल सादर करतो स्पीकर सर आय प्रेझेंट सिलेक्ट कमिटी रिपोर्ट ऑन द गोवा आउटडोर ॲडव्हर्टायझमेंट रेग्युलेशन एंड कंट्रोल बिल टू थाउजंड ट्वेंटी फाय बिल नंबर एट ऑफ टू थाउजंड ट्वेंटी फाय सभागृह आम्ही काहीच कामकाज नसले सभागृह शुक्रा आट ऑगस्ट हज़ार पंजवीह साल वाड़े स्थिती पूरा